नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थला म्हणते, पार्थ मी एवढी कॉफी आणली ना तुमच्यासाठी, ऑर्डर केली आहे, प्लीज घ्या ना तुम्ही ती कॉफी. पार्थ काव्याची कॉफी बाजूला ठेवतो आणि रम्याने बनवलेली कॉफी प्यायला घेतो. पार्थ म्हणतो, रम्या तू एवढी मेहनत घेऊन मला हवी तशी माझ्या आवडीची कॉफी बनवतेस. तुला माहिती आहे रम्या, मला या कॉफीमध्ये काय आवडतं? रम्या खूप खुश होते. रम्या विचारते, काय आवडतं पार्थ? पार्थ म्हणतो, याची चव कधीही बदलत नाही, हेच मला खूप आवडतं. उगाच झालेले बदल मला कधीच आवडत नाही. वर्षानुवर्ष सेम हीच चव आहे कॉफीला. रम्या कसं काय जमतं गं तुला हे सगळं? रम्या म्हणते, अरे हे माझं सिक्रेट आहे, पण पार्थ तुला आवडलं आहे ना मग चालेल, तू घे coffee, thank you so much. Ramya खुश होते आणि पार्थकडे बघत असते. रम्या मनात म्हणते, हे सगळं स्वप्न होतं का खरं होतं? रम्या स्वतःला चिमटा काढून बघते. ती म्हणते, म्हणजे पार्थसाठी काव्याने स्वतःहून कॉफी आणून सुद्धा त्याने मी आणलेली कॉफी प्यायली आहे. वा वा, क्या बात है. बहुतेक आता माझं स्वप्न खरं होणार. काव्या हर्ट झालेली असते, ती तिथून निघून जाते. पार्थ कॉफी ठेवून देतो आणि रम्याला म्हणतो, रम्या तुझं झालं की ये. रम्या पण पटकन कॉफी ठेवून देते आणि धावत पार्थच्या मागे जाते. दोघं ऑफिससाठी निघून जातात. तर इकडे काव्या खूप हर्ट झालेली असते. ती आपल्या रूममध्ये येते आणि सगळं अंथरून पांघरून फेकून देत असते. काव्या म्हणते, काय चाललंय यांचं पार्थचं? मी सकाळपासून त्यांच्या मागे मागे फिरते, पण हे ढुंकून बघत सुद्धा नाही आहे माझ्याकडे. मुद्दाम करतायत ते. एवढ्या जेन्युनली मी त्यांच्यासाठी कॉफी ऑर्डर केली होती, पण त्यांनी ती कॉफी घेतलीच नाही. त्यांनी घेतली ती रम्याची स्पेशल कॉफी. त्या रम्याच्या कॉफीला काही सोनं लागलंय का? काय प्रॉब्लेम काय पार्थचा? काव्या खूप चिडचिड करत असते. ती थोडा विचार करते आणि म्हणते, नाही नाही काव्या, अशी चिडचिड करायची नाही. काव्या चिडू नको, शांत हो. काव्या 10 ते 1 उलटे आकडे मोजायला लागते आणि काव्याला पार्थची आठवण येते. पार्थने आपल्याला हे सांगितलं होतं ते आठवतं. काव्या म्हणते, माझ्या वागण्यामुळे खूप हर्ट झाले ते. नाही नाही, मला आता लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर माझं गिल्ट मला खात राहील, माझं वागणं मला खात राहील. भलेही माझं पार्थवर प्रेम नाही आहे, पण त्यांना असं कुढत जगताना मला नाही बघायचे. एखाद्याने हर्ट केल्यावर काय वाटतं, कसं वाटतं हे मी फार जवळून बघितले. नाही नाही, मला आता हे पार्थच्या बाबतीत होऊच द्यायचं नाही आहे. काव्या पार्थचं कोट हातात घेते आणि म्हणते, तसे चांगले आहेत ते, गुड मॅन आहेत आणि हुशारही तेवढेच आहेत. आर्किटेक्ट बोका. ठीक आहे काव्या, आता हा आर्किटेक्ट बोका भाव खातोय, फुटेज खातोय ना, खाऊ देत. ह्याला जेवढं फुटेज खायचं तेवढं खाऊ देत. काव्या थोडा विचार करते आणि म्हणते, आत्तापर्यंत पार्थ देशमुख माझ्या मागे धावत होते आणि मी त्यांना काही भाव दिला नव्हता. पण काव्या, त्यांनी कधी गिवअप केलं नाही. आता तसंच तू सुद्धा गिवअप करायचं नाही. आज रात्री मी असं काहीतरी करेन की ज्यामुळे या आर्किटेक्ट बुक्याचा राग असाच निघून जाईल.
काव्या रात्रीचं प्लॅनिंग करत असते. तर इकडे नंदिनी आपली पर्स घेऊन निघालेली असते. मानिनी तिच्याकडे येते आणि विचारते, नंदिनी घाईत आहेस का तू? मला एक विचारायचं होतं. नंदिनी म्हणते, विचारा ना, काय झालंय? मानिनी म्हणते, अगं आज जरा उशिरा उठले मी आणि पोथी वाचायला उशीर झाला होता, त्यामुळे नाश्ता बनवायला आले नाही. पण आता किचनमध्ये जाऊन बघते तर वेगळा नाश्ता केलेला आहे. अगं अंड, ब्रेड आणि उपमा हे कोणी केलं आहे एवढं नाश्ता? दोन दोन नाश्ता बनवले. नंदिनी म्हणते, हो, उपमा मी माझ्यासाठी बनवला आहे, आजच्या दिवशी मी नॉनव्हेज खात नाही म्हणून. मानिनी विचारते, आणि मग अंड कोणी खाल्लं? नंदिनी विषय टाळते. नंदिनी म्हणते, आई मला उशीर होतोय, मी निघू का? मानिनी विचारते, लवकर येशील ना, वेळेवर येशील ना? नंदिनी म्हणते, हो वेळेवर येईल, पण आज काही खास आहे का? मानिनी म्हणते, नाही, आज विक्रम टूरवरून येतात ते, त्यांनी मला विचारलं होतं आज सगळे एकत्र असतील का, आपण गप्पा मारू. नंदिनी म्हणते, हो हो येईन मी वेळेवरती, आता निघू का? मानिनी म्हणते, सावकाश जा हा. आणि कशी जाणार आहेस तू? तेवढ्यात तिथे जीवा येतो. जीवा म्हणतो, मी तयार आहे. मानिनी विचारते, वा जीवा, आज छान मूड दिसतोय तुझा, आज काय नंदिनीने काही सरप्राईज वगैरे दिलं का काय तुला? जीवा म्हणतो, हो तिने खूप मोठं सरप्राईज दिले मला. मानिनी म्हणते, काय सरप्राईज काय आहे मला पण सांग जरा. नंदिनी म्हणते, सॉरी आई, पण मला खूप उशीर झाला, मला जायचं आहे, मी निघते आता. मानिनी विचारते, जीवा तू सोडतोयस ना तिला? जीवा म्हणतो, आई हा काय प्रश्न आहे का, अगं मी तिला सोडायलाच खाली आलोय, चल नंदिनी. मानिनी म्हणते, पावसाळ्याचे दिवस आहेत, मग गाडीच घेऊन जा, कारच घेऊन जा. जीवा म्हणतो, चालेल, आत्ता कार घेऊन जातो. आणि आई कशाला काळजी करतेस, मी आहे ना, नंदिनीची अजिबात काळजी करू नकोस. नंदिनी विचारते, आणि तुम्ही नसाल तेव्हा, तेव्हाचं काय? मानिनी विचारते, म्हणजे म्हणजे काय बोलायचं तुला? नंदिनी म्हणते, नाही, इतर वेळी त्यांना जिम असतं, जिम नंतरची आंघोळ असते. जीवा म्हणतो, आतापासून जिमचा प्रश्नच नाही आहे, कारण मी नवीन जिम जॉईन केली आजपासून, आणि ती जिम आनंद निवासच्या अगदी बाजूला आहे. आता रोज तुला ड्रॉप करत जाईन आणि नंतर जिमला जात जाईल, चल. तेवढ्यात नंदिनीचा मोबाईल वाजतो. नंदिनी म्हणते, आज राहू द्या तुम्ही जीवा, आता माझी मैत्रीण आली आहे, रिक्षा घेऊन बाहेर थांबली आहे ती. आज पोलीस स्टेशनला जायचं आहे, तिथून कोर्टात जायचं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही राहू द्या. नंदिनीला पुन्हा मैत्रिणीचा फोन येतो. ती फोन घेत तिथून निघून जाते आणि जीवा तिच्याकडे बघत राहतो. मानिनी विचारते, जीवा काय झालंय? जीवा म्हणतो, नाही काही नाही झाले, मी जातो रूममध्ये. मानिनी म्हणते, तुला जिमला जायचं होतं ना? मानिनी निघून जाते. जीवा म्हणतो, परत हा चान्स मिस झाला, पण मी गिवअप करणार नाही. नंदिनी आत्ता जरी उदास असली तरी ती कशाने खुश होईल मला चांगलंच माहिती आहे. नंदिनी, आज रात्री तुला छान सरप्राईज मिळणार आहे. जीवासुद्धा नंदिनीसाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करतो. तर इकडे काव्याने काहीतरी सरप्राईज प्लॅन करून ठेवलेलं असतं. काव्या म्हणते, येस, आज रात्री पार्थ तुम्हाला खूप छान सरप्राईज मिळणार आहे. तर इकडे पार्थ रम्या ऑफिसमध्ये काम करत असतात.
दुपारी जेवणाची वेळ होते आणि रम्याने काहीतरी जेवण ऑर्डर केलेलं असतं. ते फूड पार्सल येतं. पार्थ ते फूड पार्सल बघतो आणि त्याला काव्याची आठवण येते. पार्थ फाईल्स बघतो आणि त्यावरूनही त्याला काव्याची आठवण येते. तो विचार करत असतो. रम्या विचारते, पार्थ काय झाले, कुठे हरवलायस? पार्थ म्हणतो, काही नाही, काही नाही झालेलं. आज काही जेवणाला काही आणलं आहे का? डबा आणला होता ना? रम्या म्हणते, हो डबा आणला होता, पण मला नको आहे तो, म्हणून मी तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी खास फ्रूट सॅलड ऑर्डर केले. रम्या त्याला फ्रूट सॅलड देते. फ्रूट सॅलड बघून पार्थला काव्याची आठवण येते. पार्थ आपल्याच विचारामध्ये असतो. रम्या म्हणते, पार्थ अरे घेतोयस ना तू हे? पार्थ रम्याला ढकलून देतो. तो तिच्या हातातलं फ्रूट सॅलड लांब ढकलतो आणि तिला ओरडतो. पार्थ म्हणतो, हे काय लावलंयस ग तू? तुला कोणी सांगितलं फ्रूट सॅलड ऑर्डर करायला? मला ते अजिबात आवडत नाही. कोणी माझ्यासाठी फ्रूट सॅलड ऑर्डर केलेलं आणि आणलेलं अजिबात आवडत नाही. मी ते खात नाही. माझ्या परत हे असलं फ्रूट सॅलड वगैरे आणायचं नाही. रम्या म्हणते, हो हो सॉरी, पण तू बस ना, डबा खाऊन घे ना. पार्थ म्हणतो, ए रम्या मला शिकवू नकोस. पार्थ पिऊनला सुद्धा ओरडतो. पार्थ पिऊनला म्हणतो, आणि काय हो, या फाईल्स कशाला आणल्यात तुम्ही एवढ्या मोठ्या? राग आल्यावरती फाडायला का? निघा आत्ताच्या आत्ता इथून. पार्थ फाईल्स फेकून देतो आणि त्याचं डोकं दुखायला लागतं. तो डोकं धरून बसलेला असतो. रम्या त्याला पाणी देते. पार्थ पाणी घेतो आणि तेव्हा त्याला आपली चूक कळते. पार्थ रम्याला सॉरी म्हणतो. पार्थ म्हणतो, मी असं का वागतो मला कळत नाही आहे. रम्या सॉरी, अगं दुसऱ्याचा राग तुझ्यावर निघाला. रम्या म्हणते, पार्थ शांत हो. आणि काय झालं रे नक्की? सगळं ठीक आहे ना? काही घडलंय का? पार्थ, तुझं आणि काव्याचं काही भांडण झालंय का? पार्थ म्हणतो, नाही, भांडण वगैरे काही नाही झालं. रम्या विचारते, मग काही कामाचं प्रेशर वगैरे आहे का तुझ्यावरती? पार्थ म्हणतो, नाही, तसं काही नाही आहे. सॉरी रम्या, मी असा रिॲक्ट झालो. रम्या म्हणते, पार्थ सॉरी म्हणायची काही गरज नाही आहे, मला काही त्याचं वाटलेलं नाही आहे. पण तुला फ्रूट सॅलड आवडतं म्हणून मी मागवलं होतं आणि तू काय म्हणाला तुला आवडत नाही, का असं म्हणालास? आणि ह्या फाईल ज्या होत्या त्या कामाच्या होत्या, त्या आपण काम करायसाठी मागवतो, फाडायला मागवत नाही. तरी तू असं का म्हणालास? पार्थ म्हणतो, नाही माहिती मी असं का बोललो, पण सॉरी, मी तुला आणि पिऊन दादांना खूप वाईट बोललो, खूप घालून पाडून बोललो, मी चुकीचं बोललोय, मी त्यांना सॉरी बोलून येतो. पार्थ त्यांना सॉरी बोलायला जातो. रम्या इथे विचार करते. रम्या म्हणते, हे काय होतं आत्ता? पार्थचा हा अवतार मी कधी इमॅजिनच केला नव्हता. नाही नाही, पार्थच्या आयुष्यामध्ये काहीतरी मेजर घडल्याशिवाय तो असं वागणारच नाही. त्याने माझ्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा दिलं नाही, म्हणजे नक्कीच काहीतरी झाले. हे सगळं काव्यामुळे झाले. आता या सगळ्या बाबतीत आम्हाला आईशीच बोलावं लागेल. रम्या लगेच वसूला फोन लावते आणि ऑफिसमध्ये काय घडले ते सगळं वसूला सांगते. वसू म्हणते, काय पार्थ तुझ्यावर ओरडला?
म्हणजे आता तो तुझ्यावरती बॉसिंग करायला लागलाय का? रम्या, त्याचं हे वागणं अति होते आता. रम्या म्हणते, आई अगं ऐकून तरी घेशील का मी काय बोलते ते? अगं पार्थचं काहीतरी बिनसलंय. सकाळी काव्याने त्याच्यासाठी कॉफी ऑर्डर केली होती, त्याने ती घेतली नाही आणि आतासुद्धा काव्याच्या टेन्शनमुळे माझ्यावरती आणि पिऊनवरती ओरडला. आई, पार्थ कधीच एम्प्लॉईवरती चिडत नाही, ओरडत नाही आणि सिनियर स्टाफवरती तर नाहीच नाही. अगं पण नक्कीच काहीतरी झाले, आता हे आपल्याला शोधून काढावं लागेल. वसू म्हणते, पण हे कसं शोधून काढायचं? रम्या म्हणते, आई त्यासाठीच मला तुझी मदत लागणार आहे, मी सांगशील ते करशील का? वसू म्हणते, नक्कीच करेन, तू फक्त सांगून तरी बोल. रम्या म्हणते, आई तू काव्याशी जाऊन बोल, तू जा आणि शांतपणे बोल, तू प्रेमाने विचारलंस ना की ती तुला नक्कीच सांगेल. वसू घाबरते. वसू म्हणते, रम्या अगं मी तिला विचारायला गेले आणि तिने पुन्हा माझ्या तोंडात केक कोंबला तर? तसं जर का तिने केलं ना तर तिचं मानगूट पिळून तिला गोल गोल फिरवून टाकील. रम्या ते इमॅजिन करते आणि मोठमोठ्याने हसायला लागते. वसू म्हणते, ए जाते मी आता, जाते, बोलते काव्याशी बोलते. रम्या म्हणते, जा जा बोल, तुझी आणि काव्याची जोडी एकदम हिट आहे. वसू काव्याशी बोलायला जाते. तर इकडे जीवा मिथून जिन्यावर बसलेले असतात. मिथून चिडचिड करत असतो. जीवा म्हणतो, तू काही डोक्यावर पडलायस का काका? अरे नंदिनीला इम्प्रेस करण्याचा प्लॅन करतोय ना आपण. मिथून विचारतो, काय प्लॅन आहे, कसला प्लॅन आहे? जीवा म्हणतो, अरे तो नाही का तो गेम असतो खजिना शोधा, ट्रेजर हंट, तसंच आपण करायचे. आपण नंदिनीला 3 चिठ्ठ्यांचे क्ल्यू देणार आहोत. पहिली चिठ्ठी वाचायची तिने की दुसरी चिठ्ठीपर्यंत ती पोहोचणार, दुसरी चिठ्ठीपर्यंत पोहोचली की तिसऱ्या चिठ्ठीपर्यंत, आणि तिसरी चिठ्ठी वाचल्यानंतर ती थेट सरप्राईजपर्यंत पोहोचेल. मिथून म्हणतो, वा वा छान छान, म्हणजे आता हे पण शोधण्याचा तिनेच प्रयत्न करायचा का, कष्ट घ्यायचे का? अरे जीवा, ती ते कष्ट घेणार नाही, तिचा मूड कसा आहे तुला माहिती आहे ना, मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. जीवा म्हणतो, तुझं काय चाललं मला काही कळत नाही, काही झालं की मला नाही आवडलं, मला नाही आवडलं. अरे जरा तरी पॉझिटिव्ह बोल, सतत निगेटिव्ह बोलायचं नसतं माणसाने. ऐक जरा, आता नंदिनी यायची वेळ झाली की तू दाराजवळ जाऊन उभं राहायचं, ती आली रे आली की मला इशारा करायचा. मी देवाऱ्याजवळ एक चिठ्ठी चिटकवणार, दुसरी चिठ्ठी पायऱ्यांजवळ, तिसरी दाराजवळ आणि चौथं डायरेक्ट सरप्राईज. मिथून म्हणतो, तू काही वेडा आहेस का रे? ती आल्या आल्या काय देवघरात जाणार आहे का? ती आल्यावरती किचनमध्ये जाऊ शकते, डायनिंग टेबलमध्ये, नाहीतर डायरेक्ट रूममध्ये जाऊ शकते. जीवा म्हणतो, काका मला माहिती आहे. मिथून म्हणतो, मग का तू हे सगळं करतोयस? जीवा म्हणतो, टेन्शन घेऊ नकोस आणि काही बोलू नकोस आता.
मी आहे ना, मी आता सांगितलं तसं काम करतो. आता सगळं माझ्या प्लॅनप्रमाणेच होणार. जीवा चिठ्ठ्या बनवतो आणि चिटकवायचं काम करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मिथून दारावर लक्ष ठेवून असतो. जशी का नंदिनी येताना दिसते तसा तो जीवाला इशारा करतो. जीवा पटापट चिठ्ठ्या चिटकवून ठेवतो. मिथून नंदिनीचं स्वागत करतो. तो म्हणतो, welcome welcome, आपल्या घरात स्वागत आहे तुझं. नंदिनीला देवघरात चिठ्ठी सापडते. नंदिनी ती चिठ्ठी वाचत दुसऱ्या चिठ्ठीपर्यंत पोहोचते. तर इकडे वसू काव्याकडे येते. ती काव्याला म्हणते, काव्या आज तू क्लासला नाही गेली का? आणि तुमचं काय झालंय? तुझं आणि पार्थचं काही भांडण झालंय का? काव्या म्हणते, आमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, आमचं आम्ही बघून घेऊ कसा सॉल्व्ह करायचा आहे ते. वसू भडकते. वसू म्हणते, आयुष्यभर असंच टोमणे मारत राहा तू. वसू तिथून जात असते आणि तिचा धक्का तिथे ठेवलेल्या फाईलला लागतो. त्या फाईलमधून डिवोर्स पेपर्स खाली पडतात. वसू ते पेपर्स बघते. काव्या तिच्या हातातून पेपर्स ओढून घेणार असते.